की या ठिकाणी विकास करत असता हा सर्व समावेशक समतोल साधून व्हायला पाहिजे. मी मुळातच नेत्यांना मानणारा, पक्षाला मानणारा आणि सन्माननीय देशाचे पंतप्रधान यांच्यासाठी आम्ही सर्वजण बी जे पी म्हणून काम करतो. कसं आहे की साहेबांच्या नेतृत्वावरती पूर्ण विश्वास ठेवूनच आम्ही पुढं काम करणार आहे आणि मीच म्हणजे सक्षम अशातलाही कुठं भाग नाही आहे आणि म्हणून ज्याला देतील त्याला त्याच्यासाठी काम करायचं.
गेले वीस वर्ष वैभववाडीच्या राजकारणात राहून लोकांची सेवा करणारे म्हणजे भालचंद्र साठे. राजकारण जरी असलं तरी राजकारणाबरोबर समाजसेवा हे व्रत त्यांनी जपून गेली वीस वर्ष वैभववाडीतल्या प्रत्येक नागरिकाची, त्यां अडीअडचणी सापडलेल्या प्रत्येक नागरिकाची ज्यांनी सेवा केली ते भालचंद्र साठे आहेत. यावेळी त्यांना निवडणुकीची एक संधी चालून आलेली आहे की त्यांचा जो मतदारसंघ आहे, जो कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघ झेडपीसाठी देखील ओपन आहे आणि पंचायत समितीसाठी देखील ओपन आहे. दोन्ही ठिकाणी त्यांना संधी चालून आलेली आहे आणि असं हे नेतृत्व कुठल्या सभागृहात जाणार आहे ते जाणून आपण त्यांच्याकडून जा जाणून घेणार आहोत. कारण आता पाहिलं तर आपण वैभववाडीच्या पंचायत समितीच्या असतील किंवा जिल्हा परिषदच्या सर्व जागांचं आरक्षण जा जाहीर झालेलं आहे आणि ही रणधुमाळी या निवडणुकीची आता सुरू झालेली आहे. आणि नेमकं भालचंद्र साठे यांना काय वाटतंय, त्यांच्या मनात काय आहे, कुठून लढण्यास इच्छुक आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, निवडणुकीचं आपण बघितलं तर बिगुल वाजलेलं आहे. तुमच्या मतदारसंघात पाहिलं तर आपण जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, दोन्ही ठिकाणी तुम्हाला संधी चालून आलेली आहे. तुम्ही या संधीचा कसा उपयोग करून घेणार आहात, काय तुमच्या मनात आहे?
संधी आहे हे बरोबर आहे, पण संधी जरी असली तरी पक्ष नेतृत्व किंवा सन्माननीय पालकमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला शिरसावंद्य असेल. मी जरी पक्षाचा कार्यकर्ता असलो तरी आजपर्यंत वीस वर्षामध्ये पक्षाने जेव्हा जेव्हा जी जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे काम करणं या पद्धतीनंच सांभाळत आलो. आणि म्हणून असं नाही आहे की मला ते इलेक्शनला आ उद्याच्या जिल्हा परिषद दिली नाही, पंचायत समिती दिली नाही, मग मी काय करेन, मी एक इंच पण मागे नाही हटणार, मी ह्या पद्धतीनं कुठलंही राजकारण होणार नाही. कारण साहेब जो निर्णय घेतील तो आमच्यासाठी पूर्णपणे शिरसावंद्य असेल. आणि पक्ष हाच वाढीसाठी आपण ज्या पद्धतीनं साहेबांनी असेल, सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री आमचे नितेश राणेसाहेब असतील, जिल्हाध्यक्ष असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, जेव्हा जेव्हा पक्षाचे काही कार्यक्रम लागतील त्या त्या वेळेला ते तत्परतेने असतील आणि पूर्ण प्रामाणिकपणे काम करणं हेच आज वीस वर्षामध्ये आपण सांभाळलं आहे. आता त्याच्यातून कसं आहे की आपल्याला सीट मिळावी इथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्यावरती निर्णय हा पक्षाने घ्यायचा आहे. सन्माननीय पालकमंत्री असतील, आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब असतील, प्रदेशाध्यक्ष आमचे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, हे जो निर्णय घेतील त्यांनी सांगितलं तुम्ही लढायचं आहे, तर लढणार. त्यांनी सांगितलं तुम्ही लढायचं नाही, पंचायत समिती पण नाही, जिल्हा परिषद पण नाही, तुम्ही काही नाही, तुम्ही पक्षाचं काम करायचं आहे. तेही आम्हाला जे तो निर्णय ते जे निर्णय घेतील तो आमच्यासाठी पूर्णपणे शिरसावधी असेल. आम्ही त्याच्यात कुठेही दगाबाजी होणार नाही कुठे. आणि जो उमेदवार देतील त्याच्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीनं आजपर्यंत काम करत आलो त्याच पद्धतीनं या पुढेही करणार. नाराज आहे मी, घरात बसणार आहे, ठीक आहे, आता वय झालं आहे, एवढीच इच्छा आहे फक्त. कारण आज माझं वय समजा जे आहे त्याच्यात आणखीन पाच मिळवल्यानंतर पुढच्या इलेक्शन काय आम्ही लढू शकत नाही, एवढीच फक्त अपेक्षा होती आणि म्हणून कुठंतरी मिळावं एवढी अपेक्षा आहे. याच्या पलीकडं असं नाही की जोर जबरदस्ती की मलाच मिळाली पाहिजे, मीच तिथला दावेदार आहे, असं काही नाही आहे. तरुण मुलं आहेत, ठीक आहे, त्यांनाही संधी मिळाली पाहिजे, पण त्यांची वय आहे. माझं म्हणणं प्रत्येकाला सभागृहाचं पूर्ण ज्ञान व्हावं लागतं, त्याला प्रशासनातला अनुभव यावा लागतो, तो येण्यासाठी त्यांनाही संधी मिळाली पाहिजे. ठीक आहे, त्यांनी कुठल्या तरी खालच्या सभागृहामध्ये असेल काय असेल त्यांनी पूर्ण तो अभ्यास करायला पाहिजे. माझं असं म्हणणं नाही मीच त्यातला सर्व ज्ञानी आहे, अशातलाही काही भाग नाही, मी अज्ञानी असेल, पण कुठंतरी मिळावं. कारण आज वय बघितल्यानंतर आपल्याला वाटतं की पुढच्या पाच वर्षानंतर जी काय आरक्षणं पडतील तिथं काय माझ्यासारखा वयोवृद्ध माणूस जाऊन काम करू शकत नाही. आज कुठंतरी थोडी बहुत ताकद आहे ती पक्षासाठी आणि पक्षबरोबरच इथल्या तालुक्यातील सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी. इथं माझे पालकमंत्री आहेतच, ते तर काम करतातच आहे, पण त्यांच्या जोडीला कुठंतरी आणखीन आपण खांद्याला खांदा लावून त्यांना ताकद देण्याचं काम या तालुक्यामध्ये जो काय बॅकलॉग आहे तो कुठंतरी तुम्ही जर बघितला असेल तर ज्या पंचायत समितीमध्ये मी लढलो तो भाग जर बघितला असेल तर फार विस्तीर्ण आहे आणि पुरा ग्रामीण आहे. म्हणजे आपण जर बघितलं असेल त्या वीस वर्षापूर्वीची जर परिस्थिती बघितली असेल तर वाड्या वस्त्या ह्या पूर्णपणे अविकसित होत्या, पण आज त्या ठिकाणी जे जे काही शक्य होतं ते सन्मान्य आमचे नेते रा नारायण राणेसाहेब असतील किंवा सन्मान्य आमचे पालकमंत्री सन्मान्य नितेश राणेसाहेब असतील, यांनी भरपूर काही या भागासाठी दिलं आहे आणि म्हणून आप आम्हाला मिळायला पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, पण ते देत असताना इतर कोणी उगाच काहीतरी हे करणं म्हणजे अफवा उठवणं किंवा काही करणं असं कुठंही होता कामा नये. कारण मी मुळातच नेत्यांना मानणारा, पक्षाला मानणारा आणि सन्माननीय देशाचे पंतप्रधान यांच्यासाठी आम्ही सर्वजण बी जे पी म्हणून काम करतो. त्यांना तिथं देशामध्ये जे काही चांगलं होतंय ते आम्ही असं समजतो की ते सर्व हे खालचे कार्यकर्तेही त्याच्यात सहभागी आहेत आणि म्हणूनच देशामध्ये एवढ्या चांगल्या प्रकारचं कार्य चालतंय. आणि या ठिकाणी फक्त एवढंच सांगेन, विनंती हात जोडून की कुठेही कुणी गैरसमज करून घेऊ नये, मी दावेदार आहे, मलाच मिळालं पाहिजे, काही नाही. साहेबांनी दिलं ठीक आहे, नाही म्हणाले तुम्ही तुम्ही शांत बसा, आमची तयारी आहे, माझं कुठलेही त्याच्यावरती ऑब्जेक्शन नसेल, कुठलीही नाराजी नसेल, माझी जे काही निर्णय घेतील त्याला पूर्णपणे समर्थ असेल.
दादा, तुम्ही कुठल्या सभागृहात जायला इच्छुक आहात? तुम्ही म्हटलात की जो आमच्या वरिष्ठांचा आदेश असेल तो मी पाळेन, मात्र तुमच्या मनात कुठल्या सभागृहात जावं, जिल्हा परिषदच्या सभागृहात जावं की आपण पंचायत समिती देखील खुली आहे, कुठल्या सभागृहात जावं आपली अशी इच्छा आहे?
साहेब जो निर्णय घेतील तो. जास्तीत जास्त असं वाटतं की आपल्याला जिल्हा परिषदेचं सभागृह मिळालं तर आपल्याला जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करता येईल. मग काय तिथं मला हीच खुर्ची पाहिजे आणि तेच पाहिजे अशातला भाग नाही. आपल्याला सभागृहामध्ये जे जे काय ना नाविन्यपूर्ण म्हणून ज्या काही गोष्टी असतील ते आपल्याला कुठंतरी करता येते. जे आत्तापर्यंत जे सभागृहामध्ये काही झालं नसेल तिथं चांगल्या प्रकारे आणखीन कसं करता येईल या ठिकाणी त्यासाठी वाव आहे. आता सध्या आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे, त्यामुळे आपल्याला तिथं चांगल्या प्रकारची संधी आहे. ठीक आहे, साहेब जो निर्णय घेतील, पंचायत समिती म्हणा किंवा जिल्हा परिषद जो निर्णय घेतील वरच्या सभागृहामध्ये जरी मी इच्छुक असलो, कारण आपण जर पाहिलं तर तालुक्यामध्ये कोकिसरे जिल्हा परिषद असेल या ठिकाणी महिला ओपन पडलेली आहे, लोरे जिल्हा परिषद बघितली तर ओबीसी महिला पडलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये हे सर्व जर बघितलं तर तालुक्याची मदार ही बघितलं तर फक्त एक कोळपे जिल्हा परिषद याच्यावरतीच अवलंबून असणार आहे आणि म्हणून एक सक्षम नेतृत्व तिथं जावं एवढीच अपेक्षा आहे. आणि मीच म्हणजे सक्षम अशातलाही कुठं भाग नाही आहे आणि म्हणून ज्याला देतील त्याला त्याच्यासाठी काम करायचं एवढंच या ठिकाणी म्हणणं आहे, बाकी काही नाही.
दादा, तुम्ही बघितलं तर गेली वीस वर्ष जो ग्रामीण भाग आहे वैभववाडा, म्हणजे तसं आपण बघितलं तर वैभववाडी तालुक्यातला अतिदुर्गम आणि ग्रामीण भाग, या भागाचं तुम्ही नेतृत्व करतात. अनेक समस्या त्या भागात होत्या, त्या पूर्णत्वास नेण्यास आपण म्हणजे काठोकाठ प्रयत्न केलात. आता जर या संधी जर मिळाली, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, या माध्यमातून आपण कसं आपलं नियोजन असणार आहे आणि कशा पद्धतीने तेथील ज्या काही प्रलंबित प्रश्न असतील की तिथल्या काही विकास कामं असतील ती सोडवण्यासाठी आपला प्रयत्न असणार आहे?
हा विकास जरी म्हटलं की आम्ही केला, मी केला, मी नाही, मी माझ्याबरोबर माझ्या पाठीमागे कुणाचं तरी, माझ्या पाठीवरती कुणाचा तरी एक हात होता आणि त्या हात असल्यामुळेच हे सगळं काही शक्य झालं. असंख्य कार्यकर्ते असतील, जे बघितलं आपण दोन हजार पाच सहाच्या निवडणुकीला, सातच्या निवडणुकीला जर बघितलं तर विरुद्ध पक्षामध्ये होते किंवा आपल्या विरुद्ध पूर्णपणे लढत होते किंवा विरुद्ध असताना सुद्धा आज सर्व कार्यकर्ते किंवा लोक जर बघितलं तर विरोधी पक्ष हा तिथं नगण्य म्हणजे अगदी पाच टक्के दहा टक्के एवढा शिल्लक आहे. हा संपूर्ण लोकांचा जो प्रतिसाद आज त्या ठिकाणी आहे हा आमच्यापेक्षा सुद्धा सन्मान्य पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, या आमचे नेते सन्मान्य राणेसाहेब असतील यांनाच आहे तो, कारण त्यांनी आम्हाला साथ दिली किंवा त्यांनी आम्हाला कुठेतरी पाठीवरती शाबासकीची थाप दिली असेल, आम्हाला साथ दिली असेल आणि म्हणूनच त्या भागाचा आम्ही सर्वांगीण विकास केला. आज जो काही उर्वरित प्रश्न आहेत म्हणजे अरुणा खोऱ्याचा असेल, म्हणजे अरुणा खोऱ्याचा आमचा ह्याचा प्रकल्प असेल, तिथे पुनर्वसनाचे काही विषय असेल, मला वाटतं जवळजवळ आत्ता भयानक असं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आपल्याला या भविष्यामध्ये पुनर्वसन हे पूर्णपणे त्या ठिकाणी आपल्याला परावर्तित झालेलं, म्हणजे तिथे एवढी विकास कामं चांगल्या पद्धतीनं होतील हे सर्व श्रेय सन्मान्य पालकमंत्री सन्मान्य नितेश राणे साहेब आहे. कारण मध्यंतरी त्यांनी सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांबरोबर किंवा प्रकल्प अधिकाऱ्यांबरोबर मीटिंग घेऊन वारंवार त्यांना सांगून की त्या ठिकाणी जास्तीत जास्त निधी यायला पाहिजे. आपल्याला सांगण्यासारखी कौतुकाची आणि सन्मान्य पालकमंत्र्यांचे अभिमान आम्हाला आहे की आपण जर बघितलं असतं तर इतर तालुक्यातील ज्या ग्रामपंचायती पुनर्वसनातल्या आहेत त्या पंधरा पंधरा वीस वीस वर्षसुद्धा होत नाही आहे, पण पालकमंत्र्यांनी या ठिकाणी मला वाटतं जिल्ह्यामध्ये अशी एकमेव पुनर्वसन असेल, आखवणे भोम जे काही पुनर्वसन आहे मला वाटतं तिसऱ्या चौथ्या वर्षी त्या ठिकाणी ते पूर्णत्वास जातं आहे, ग्रामपंचायत त्या ठिकाणी स्थापन होते, केवढं मोठं कार्य आहे. आणि म्हणून कसं आहे की साहेबांच्या नेतृत्वावरती पूर्ण विश्वास ठेवूनच आम्ही पुढं काम करणार आहे. एक लक्षात ठेवा, फक्त एवढंच आहे की या ठिकाणी विकास करत असता हा सर्व समावेशक समतोल साधून व्हायला पाहिजे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद. हे आपण पाहिले ते साठेदादांनी आपले म मत व्यक्त केलेलं आहे की मी इच्छुक जवळ जरूर आहे, मात्र पक्ष जो निर्णय घेईल, पालकमंत्री नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जो निर्णय देतील तो निर्णय मी शंभर टक्के पाळणार आहे, असं विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि पक्षाशी एकनिष्ठ राहण्याचं देखील त्यांनी यावेळी विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, kokansad live, Vaibhavwadi.